हॅलो, हां बोला की नाना.
काय ग पोरी, आज मोटर नाही का सुरू केली?
अहो विसरलेच बघा.
अहो, असं कसं विसरते का? तुला काय रोज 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 तेच सांगायचं का?
हो हो करते करते, लगेच करते, लगेच चालू करते.
हा, अरे याला काय अर्थ आहे का? आ-
काय बाई, रोजचीच कटकट ही.
का ग, काय केलं तू हे?
अगं नानांनी रोज उसात पाणी सोडायला लावले, पण नेमकी परीक्षा असल्यामुळे राहून गेलं. मग आता मला मोटर सुरू करायची आहे.
बाई, मग तुला तर आता जावं लागल.
अगं नाही ग वेडे, आजकाल हे सगळं स्मार्टफोनवरनंच होतंय. एक बटन दाबलं की काम झालं.
आता बाया, असं पण काय असतं का? का ग, तू हे फोनावरून पैसे पाठवले, तुला भीती नाही वाटत का? आजकाल या ऑनलाईन पैशांच्या चोऱ्या माऱ्या होतात आणि लोकांना लुटतात, तर मग?
नाही ग, सगळ्या गोष्टींची माहिती असेल आणि काळजी घेतली तर घाबरण्यासारखं काहीच नाही.
अगं, तुम्ही दोघी आता जी माहिती आणि तंत्रज्ञानाबद्दल बोलत होत्या त्याची तुम्हाला अजून छान माहिती मिळेल, एकदा तुम्ही हे बघा.
आला krushi mahotsav आला.
nashik ला जागतिक krushi mahotsav होतोय, त्यात मोठे मोठे अधिकारी सायबर सुरक्षा संबंधी मार्गदर्शन करणार आहेत. फ्रॉडपासून कसं वाचावं, फ्रॉड झाला तर काय करावं, हे सगळं काही तिथे समजेल. चला तर मग जाऊयात का?
आम्ही तर येतोय जागतिक कृषी महोत्सवला.
दिनांक चोवीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस.
डोंगरे वसतिगृह मैदान, nashik.